लेफ्ट साईडच्या आरशामध्ये बघू शकता असा काही सेटअप आहे माझा मोबाईलचा. आणि ही संगमेश्वर बाजारपेठ आणि आपल्या राईट साईडला आहे बस डेपो. जायचं काय ना, मला लेफ्ट साईडला जायचं आहे. तर काय विषय आहे, मला पलीकडे जायचं आहे. रेल्वे बंद आहे, जायचं कसं मग? अरे पोपटच झाला. तर मित्रांनो शुभ सकाळ. तर चाललेलो आहे आता परतीचा प्रवास आहे, मालगुंडला चाललो आहे. तर आता मला कुठून जायचं आहे, आता आपण आलेलो मुंबई गोवा हायवेने, म्हणजे निवळी मार्गे आलो तर रत्नागिरीच्या त्या साईडून. आता आपल्याला पुन्हा जायचं आहे फुणगूस मार्गे, डिंगणी मार्गे मालगुंडला. तर तो शॉर्टकट रस्ता आहे, त्यामुळे मी म्हटलं संगमेश्वरपासून 8 किलोमीटर जरा पुढं जायचं आहे आणि तिथून मग धामणीमध्ये जाऊन पुन्हा आपल्याला मागे जायचं आहे. जरा थांबूया, हेल्मेटचं बेल्ट नाही लावला. तर हा सकाळचा सुंदर असा व्ह्यू आणि नजारा तुम्हाला बघायला भेटत असेल. एकदम भारी असं इकडचा निसर्ग आहे आणि समोर तुम्हाला सूर्य देखील बघायला भेटतोय. आजूबाजूला हे पूर्ण धुकं पसरलेलं आहे आणि मोबाईलला चार्जिंग देखील कमी आहे, तरी देखील मी मोबाईलची चार्जिंग चालू ठेवून व्हिडिओ पण शूट करतोय, कारण पॉवर बँक घेतला आणला होता, त्यामुळे बरं पडलं मला जरा. तर बघू शकता सुंदर असा पुढचा व्ह्यू नजारा बघायला भेटत आहे आणि ओव्हरटेक करणारे हे सर्व. आणि सकाळचा हा सुंदर असा नजारा तुम्हाला दाखवण्यासाठी भलेही चार्जिंग कमी असू दे तरी देखील चार्जिंग चालू ठेवून व्हिडिओ तो देखील बनवण्याचा मी प्रयत्न करतोय. हा खडबडीत रस्ता आणि बघू जरा चांगला रोड येऊ दे, कारण ह्या खड्ड्याच्या रोडमधून खड्डे देखील वाचवायला लागतात त्यामुळे.
तर बघू शकता एकदम खराब रोड आणि त्या खराब रोडवरून देखील मी बाईक राईड करत आहे, तुम्हाला बघायला भेटत असेलच. तर बघू शकता असा काही सेटअप आहे, बघायला भेटत असेल तुम्हाला ह्या लेफ्ट साईडच्या आरशामध्ये. बघू शकता असा काही सेटअप आहे माझा मोबाईलचा. व्हिडिओ शूट करणार नव्हतो आता, पण म्हटलं सकाळचा इकडचा नजारा म्हणजे एकदम असा निसर्ग दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय, कारण गावाकडचे जे काही निसर्ग आहे ना एकदम भारी. सकाळी मी 6:45ला उठल्यानंतर ब्रश करण्यासाठी बाहेर गेलो ना, पूर्ण धुक्याची चादर पसरली होती घराच्या आजूबाजूला. समोर असे डोंगर होते, त्या डोंगरावर देखील धुक्याची चादर पसरली होती आणि मला ते बघून आहे ना खूपच भारी वाटलं. इकडे प्रत्येकाच्या गावी वेगवेगळं काहीतरी बघायला भेटतं. तसं काही मला त्या भावाच्या म्हणजे मित्राच्या घरी बघायला भेटलं मला देखील. आणि पालखीचा व्हिडिओ वेगळ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, या व्हिडिओमध्ये तुम्हाला पालखीचा व्हिडिओ नाही बघायला भेटणार. तर त्यामुळे नक्की आपल्या यूट्यूब चॅनलवरती राहा आणि आता जेवढे बी मी व्हिडिओ बनवलेत ना ते सर्व व्हिडिओ आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच येणार आहेत. फक्त एडिट करण्यासाठी जरा वेळ लागेल. आता हे संगमेश्वर जे शहर आहे ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय आणि आपण देखील सावकाश जाऊया, कारण अरुंद असा पूल आहे इकडे आणि आजूबाजूला पुलाचं काम देखील चालू आहे. आणि हा मोठा ब्रिज संगमेश्वरमधला, स्पीड ब्रेकर आहे बस. आणि ही संगमेश्वर बाजारपेठ आणि आपल्या राईट साईडला आहे बस डेपो. तर सगळीकडे ST स्टँडचा काम चालू आहे, पण काय ST stand अजून पण काय उभारण्यात आलं नाही चांगल्या प्रकारे. रत्नागिरीमध्ये देखील ST stand आहे, ते देखील बांधकाम चालू आहे, कधी होणार काय माहीत. इकडे देखील बांधकाम चालू आहे, कधी होणार काय माहीत. आणि आपल्या मुंबई गोवा हायवेचं देखील बांधकाम कधी होणार काय माहीत. बघू, आपल्याला त्या मुंबई गोवा हायवे पूर्ण झाल्यानंतर बाईक राईड करायला भेटली बास. तुमच्याबरोबर बोलत बोलत माझा प्रवास देखील चांगला होतो व्यवस्थित आणि इकडचा निसर्गाने तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे मस्तपैकी.
एक तुम्हाला सांगतो मित्रांनो, मी इकडे येण्याच्या आधी आहे ना असं वाटत होतं की जाऊ की नको, जाऊ की नको. आणि एकदा जेव्हा मी प्रवासाला सुरुवात केली, मनातली सर्व भीती बाजूला झाली आणि मी आता प्रवास करतोय आणि तुम्हाला देखील व्हिडिओतून शूट करून दाखवतोय इकडचा निसर्ग, इकडचा रोड आणि खूप भारी. अशाच मोठमोठ्या राईड आणि बघायला भेटतील आपल्या यूट्यूब चॅनलवरती. फक्त तुमचा सपोर्ट असायला पाहिजे, कारण तुमचा सपोर्ट नसेल ना तर आम्ही जेवढे काय व्हिडिओ मोठे बनवू नाही तर लहान बनवू, त्याचा काहीही उपयोग होणार नाही. एक तुमच्या एका लाईक्समुळे ना मला खूप मोटिवेशन भेटतं की असं वाटतं की अजून व्हिडिओ बनवावे, अजून व्हिडिओ बनवावे आणि ते तुमच्यापर्यंत शेअर करावे. प्रत्येकाला वेळ भेटतो असं नाही, कारण म्हणूनच म्हटलं की आपल्यासारखे म्हणजे माझ्यासारखे जे काही यूट्यूबर आहेत, जे ब्लॉगर आहेत, जे रायडर आहेत, ते व्हिडिओ शूट करतात आणि तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतात. यूट्यूब पैसा कमवण्यासाठी आम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ बनवत नाही, हे तर तुम्हाला आत्ता पण देखील सांगतो. एक मज्जा म्हणून. तर गाडीला जाऊ द्या, आपल्या कोकणातील लालपरीला जाऊ द्या, नंतर आपण पुढे जाऊया. तर बघू शकता ही कोकणातली लालपरी, ती 2018पासून तयार झाली असेल. पण याच्या आत पहिल्या ज्या लालपरी होत्या ना कोकणच्या, त्या काही वेगळीच होती फिलिंग त्यांची. कारण गावाखेड्यामध्ये गेल्यावर त्या गाड्यांची काचा, त्याच्या हौद्याचा जो आवाज यायचा ना, खडखड खडखड खडखड, तो काही वेगळाच होता. पण आताच्या गाड्यांचा तसं नाही. आताच्या गाड्यांचा आराम आहे, पण ती फिलिंग नाही पहिल्यासारखी. आपल्याला इथून आता हात दाखवत आहे प्रत्येकजण की आम्हाला देखील घेऊन चल, आम्हाला देखील घेऊन चल. तर कुठेही चलू, मी चाललो आहे परत पुन्हा मालगुंडला. आणि असं कोणी हात दाखवत असेल ना तर मी का नाही घेत माहिती आहे, कारण आपण कधी पण कुठे पण थांबतो, थांबायला लागतं, त्यामुळे. आता जायचं काय ना, पलीकडून जायला लागणार आहे. मला लेफ्ट साईडला जायचं आहे. तर मित्रांनो, मला इथून लेफ्ट साईडला जायचं होतं, पण रस्ता बंद बनवत आहे, त्यामुळे इथं बंद केलं आहे. आता ब्रिज खालनं तरी जायला आहे का बघूया. हो, नाही तर मोठा पोपटच झाला समजायचा. इथनं आता मला लेफ्ट जायचा आहे. बहुतेक इथनंच असावं. आता एवढ्या लांब आलो आहे खरा पुढं, मग पोपट नाही झाला बस. तर काय विषय, मला पलीकडे जायचं आहे. रोड आहे का चालू? नाही. काय गाडी फिरवायला तरी वेळ भेटतो. रेल्वे बंद आहे, जायचं कसं मग? अरे पोपटच झाला. काय चालू इकडून जायचं कसं रेल्वेला?